नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वर्ग काढण्याची सोपी ट्रिक्स, तोही एक लाख अकरा हजार एकशे अकराचा वर्ग कसा काढायचा तो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, अकराचा वर्ग, आता अकराचा वर्ग आपल्याला काढायचा आहे, तर अकराचा वर्ग आपल्याला पाठच आहे, किती येतो एकशे एकवीस, परंतु आपल्याला ट्रिक्स पद्धतीचा वापर करायचा आहे. एक हा अंक किती वेळा आला आहे? दोन वेळा, त्यामुळे क्रमाने एक आणि दोन लिहून घेतलं. त्याच्यानंतर दोन नंतर उलट क्रमाने अंक लिहायचे, किती येईल? एक. अकराचा वर्ग किती? एकशे एकवीस. त्याच पद्धतीने एकशे अकराचा वर्ग किती? आता एकशे अकरामध्ये एक हा अंक किती वेळा आला आहे? तर तीन वेळा आला आहे, एक दोन तीन. त्यामुळे क्रमाने किती अंक लिहायचे? एक दोन तीन, आणि तीन नंतर उलट क्रमाने अंक लिहायचे दोन आणि एक. पुन्हा एक हजार एकशे अकराचा वर्ग काढायचा आहे, तर एक हजार एकशे अकराचा वर्ग किती? एक दोन तीन चार, कारण एक हा अंक चार वेळा आला आहे, त्यामुळे क्रमाने चार अंक लिहून घेतले. चार नंतर पुन्हा उलट यायचे तीन दोन एक. त्याच पद्धतीने अकरा हजार एकशे अकराचा वर्ग कसा काढायचा? पहा, एक हा अंक पाच वेळा आला आहे, त्यामुळे पाच पर्यंत क्रमाने अंक लिहून घेऊयात आणि पाच नंतर पुन्हा उलट क्रमाने यायचं चार तीन दोन एक. त्याच पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर पहा, एक लाख अकरा हजार एकशे अकराचा वर्ग, एक हा अंक सहा वेळा आला आहे, त्यामुळे क्रमाने सहा पर्यंत अंक लिहून घ्यायचे, पाच सहा आणि सहा नंतर पुन्हा उलट यायचे पाच चार तीन दोन एक. तर या प्रश्नाचं उत्तर एक कोटी अकरा लाख अकरा हजार एकशे अकराचा वर्ग कसा काढायचा, आता मी तुम्हाला ट्रिक्स सांगितलीच आहे, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला द्यायचं आहे. पाहूयात अजून एक ट्रिक्स. पहा, नव्याण्णवचा वर्ग काढायचा आहे. आता नव्याण्णवचा वर्ग कसा काढायचा, तर एकक स्थानी कोणता अंक आहे? नऊ. नऊचा वर्ग किती येतो? एक्क्याऐंशी. त्यामुळे आपल्याला आठ आणि एक लिहून घ्यायचं आहे, आठ आणि एक थोडंसं अंतर ठेवून लिहून घ्यायचं आहे. आता हा नऊचा वर्ग घेतला आपण, आता किती शिल्लक राहिले? एकच नऊ राहिलेले आहेत, एकच नऊ राहिला, त्यामुळे तो नऊ इथं घेऊयात आणि एक शून्य इथे घेऊयात. ठीक आहे. आता त्याच पद्धतीने एकक स्थानी कोणता अंक आहे? नऊच आहे. मग नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी, आठ आणि एक लिहून घेतलं, बरोबर. आता किती उरले आपल्याकडे? नव्याण्णव. नव्याण्णव आहे तसेच समोर लिहून घ्यायचे आणि दोन शून्य एकच्या पुढे लिहून घ्यायचे. त्याच पद्धतीने नऊ हजार नऊशे नव्याण्णवचा वर्ग काढायचा आहे. नऊचा वर्ग पुन्हा एक्क्याऐंशी. आता किती नऊ शिल्लक राहिलेत समोर? तीन नऊ राहिले. तीन नऊ तीन नऊ समोर घ्यायचे आणि तीन शून्य आठ नंतर द्यायचे. ठीक आहे, एकच्या अगोदर किती घेतले शून्य? तीन शून्य. त्याच पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवचा वर्ग, नऊचा वर्ग पुन्हा एक्क्याऐंशी आणि किती नऊ शिल्लक राहिले? चार वेळा नऊ, त्यामुळे चार नऊ इथे लिहून घेतले आणि चार शून्य या ठिकाणी लिहून घेतले. त्याच पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढूयात आपण नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णवचा वर्ग. नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी आणि किती नऊ राहिले शिल्लक? पाच नऊ, त्यामुळे पाच नऊ आपण इथे लिहून घेऊयात पाच वेळा आणि पाच शून्य एकच्या अगोदर लिहूयात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने नव्याण्णव. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच. धन्यवाद.